Hello and welcome back to channel. ते मॉर्निंग. काल संध्याकाळी आम्ही इथे पोहोचलो. त्यानंतर जास्त काही मी फिल्मिंग केलं नाही. तर हे आमचं अपार्टमेंट आहे. आम्ही तिकडे असतानाच हे अपार्टमेंटची व्हर्च्युअल टूर केली होती आणि आम्ही अपार्टमेंट लीज केलं होतं. आमची फ्लाईट डिले झाल्यामुळे आम्हाला हॉटेल बुकिंग कॅन्सल करावं लागलं, त्यामुळे आम्ही डिरेक्टली आता अपार्टमेंटमध्ये शिफ्ट झालो. तर इथे काल आम्ही संध्याकाळी आमच्यासाठी गादी आणि बेड घेऊन आलो आणि काल आराम केला. आता आज आम्ही बाकीची सर्व कामे करणार आहोत. तर आता आम्ही चाललो आहोत ग्रॉसरी आणण्यासाठी. तर आता इंडियन ग्रॉसरी स्टोअरला जाणार आणि त्यानंतर देखील बरीचशी कामं आहेत. सो इथं माझं लीज ॲग्रीमेंट साईन करायचं होतं, त्यासाठी मी इथे कम्युनिटी लिझिंग ऑफिसमध्ये आले होते. तर लीज ॲग्रीमेंट साईन केलं आहे. आत्ता मी पहिल्यांदा आयकियामध्ये आले. तर इथे मला काही स्टोरेज बॉक्सेस आणि बेडशीट्स वगैरे घ्यायचे आहेत, तर त्यासाठी आता मी आयकियामध्ये आले.
आमच्या अपार्टमेंटपासून जवळच हे आयकिया स्टोअर आहे, त्यामुळं आम्ही इथूनच सर्व वस्तू खरेदी करणं प्रेफर केलं. इथल्या किचन सेक्शनमध्ये खूप छान युटेन्सिल्स पाहायला मिळाले. इथे USमध्ये आल्यापासून स्पेसिफिकली असे आपल्या भारतीय पद्धतीचे भांडी वगैरे कुठेही बघायला मिळाली नव्हती, पण इथल्या आयकिया स्टोअरमध्ये ती होती, त्यामुळं त्यातील देखील काही गोष्टी मला खरेदी करता आल्या.
मध्ये मला एक गमतीशीर गोष्ट सापडली. हा पार्ट आहे जो की ते चॉपिंग बोर्ड म्हणून वापरला जातो. तर हा आहे $20ला.
हे आयकिया स्टोअर म्हणजे एक प्रकारचा भुलभुलैयाच आहे. यामध्ये इतके सेक्शन्स आहेत. आपलं घर सेटअप करण्यासाठी आपल्याला छोट्यापासून मोठ्या गोष्टींपर्यंत ज्या ज्या गोष्टींची गरज असते त्या सर्व गोष्टी इथे मिळतात. आणि एकदा आपण एंटर झालो तर पूर्ण सेक्शन फिरूनच आपण बाहेर पडतो. इथे काही एक्झिट पॉईंटसुद्धा आहेत, ते मॅपवरती आहेत, पण ते सहसा लोक फॉलो करत नाहीत. इथल्या रेस्टॉरंटमध्ये व्हेजिटेरियन डिशेस जास्त होत्या आणि आयकियामध्ये फिरून थोडीशी भूक लागली होती. अमेरिकन सैन्यातील शहीद झालेल्या जवानांसाठी हा टेबल रिझर्व ठेवण्यात आला होता.
आयकियामध्ये आता शॉपिंग झाले आणि इथे बाहेर थांबले मी आणि समोरचा जो व्ह्यू आहे तो इतका जबरदस्त आहे.
The next day.
So कालचा पूर्ण दिवस शॉपिंग आणि घरामध्ये सर्व ऑर्गनाईज करण्यामध्ये गेला. तर आम्ही इकडे येण्यापूर्वी 2 दिवस आधी आमची कार शिफ्ट केली होती, तर ती आज आम्हाला मिळणार आहे. तर इथे जो शिपिंग कॉस्ट असते ती खूप जास्त आहे, त्यामुळे आमच्या कारमधून आम्ही आमचं घरातील काही वस्तू देखील त्याच्यासोबत पॅक केल्या होत्या. कारमध्येच आम्ही त्या गोष्टी पॅक केल्या होत्या, तर त्यासुद्धा आम्हाला आज मिळणार आहेत. जसं की बेबी बॅसिनेट झालं, या सर्व गोष्टी आहेत त्या आम्ही आमच्यासोबत घेऊन येऊ शकत नव्हतो, त्यामुळे त्या आम्ही कारसोबत पाठवला. जेव्हा मी USमध्ये पहिल्यांदा आले तेव्हा मी आमच्या कम्युनिटीमध्ये पाहिलं होतं, खूप सारे लोक तिथून शिफ्टिंग करताना त्यांचं जे फर्निचर आहे ते तसंच सोडून जात होते. तेव्हा मी विचार करायचे की इतक्या चांगलं फर्निचर लोक असे का टाकून जात असतील, का सोडून जात असतील. पण आत्ता मला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळतंय. जेव्हा आता आम्ही शिफ्टिंग करत होतो तेव्हा समजलं की शिफ्टिंग कॉस्ट खूपच जास्त आहे. जेव्हा आता हे आम्ही दुसऱ्या राज्यामध्ये आलो आहोत, तर जेव्हा आम्ही त्याचं एस्टिमेट मागवलं शिफ्टिंगचं मुव्हर्स अँड पॅकर्सकडून, तर त्यामध्ये आम्हाला $4,000 इतकं आमचं हे एस्टिमेट झालं होतं. तर आम्ही जेव्हा कॅल्क्युलेशन केलं तेव्हा आमच्या घरातील वस्तूंची, आमच्या फर्निचरची कॉस्ट ही त्याच्यापेक्षा अर्धीसुद्धा नव्हती. त्यामुळे आम्ही असा विचार केला की हे जे फर्निचर आहे हे इथे सोडून जाऊया आणि तिकडे गेल्यानंतर आपल्याला ज्या काही गरजेच्या गोष्टी लागणार आहेत त्या आपण तिथे नवीन खरेदी करू शकतो. तर त्यामुळे आम्ही आमच्या आधीच्या अपार्टमेंटमध्ये जे फर्निचर वगैरे होतं त्या गोष्टी आम्ही तिथेच काही फेसबुक मार्केट प्लेसवरती सेल केल्या आणि ज्या काही गोष्टी बाकी राहिल्या होत्या त्या आम्ही तिथेच त्या कम्युनिटीमध्ये ट्रॅश सर्व्हिस आहे तिथं आम्ही सोडून आलो. तर हे असं आहे. आणि आमची कार आम्ही जेव्हा शिफ्ट करणार होतो, कार जेव्हा ट्रान्सपोर्ट करणार होतो तेव्हा कारमध्ये आम्ही काही सामान ठेवलं होतं, तर ते आज आम्हाला भेटणार आहे. आता आमची कार आली आहे.
घरातील आता सर्व सामान आलेलं आहे. आता मला सर्व ऑर्गनाईज करण्यामध्ये वेळ जाणार आहे, त्यामध्ये आमचा बराचसा वेळ जाईल. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. अपकमिंग व्लॉगमध्ये तुम्हाला इथल्या सिटीमधील छान छान व्हिडिओज पाहायला मिळणार आहे. त्यामुळं चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूयात पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.